हम उधर गए थे माल भरने को. हमारे नहीं मालूम था कौन सा माल था. वहाँ गए बाद मालूम पड़ा ये चारा भरने गए.
हम्म.
तो हमने बोला नहीं भरते, तो बोले तो मारना चालू करे. तो मार रहे क्यों बोले तो नहीं भरते बोले तो बाद में बोले तो तुम्हारे पाकिस्तान गए और हमारे आदमी मारे बोल के हमारे मारे, बहुत मारे.
हम्म. तुम्हारे माल.
हम नहीं मालूम मुझे.
हम्म.
बुलाए तो फोन आया.
ठीक है, कितने जनों को मार लगा?
छः जन थे.
कितने लोगों ने मारा है?
पच्चीस से तीस जन थे.
पच्चीस से तीस जन थे.
बाद में पूरा गाँव मारता था.
हमारे को पहले वहाँ पर माल भरने के लिए बुलाए थे.
कहाँ बुलाए थे?
वो गाँव एक भरम गाँव कुछ बोलकर.
अच्छा, हाँ.
तो वहाँ पर हमने गाड़ी पार्क की रास्ते पे हमारी, और पहले हम माल देखने के लिए गए वहाँ.
हम्म. हम्म.
तो माल देखने के बाद जाने के बाद वहाँ देखे तो दूसरा माल था. हमने बोले नहीं भरते हम माल. तो
माल ले जाने के वास्ते कौन बुलाए थे?
वही लोग थे आल्डा के, बोले थे हम इसके मालिक है, लेकर जाते हैं.
हम्म.
तो फिर हम नहीं भरते बोलने के बाद हम ऐसा जा रहे थे, एक लड़के ने मेरे सिर में रॉड मारा पीछे, तो मेरे को समझ में नीचे गिरा.
हम्म.
फिर वो पहले पच्चीस तीस लोग थे वो, फिर वो वो उन लोग थे वो लाल बनियान था, वो कोई वहाँ के थे लोग.
कितने लोगों ने मारा है?
पच्चीस तीस लोगों ने पहले मारा, फिर बाद में और उन्होंने गांव वालों को फ़ोन लगाकर बुला के लिए, हमारे पे इल्ज़ाम डालकर गांव वाले को फ़ोन लगाकर बुला के लिए कि हम चोरी कर रहे थे बोल के.
ठीक. क्या इल्ज़ाम लगा रहे थे? हम्म हम्म.
तो, तो सब तो उनका था सब, हमारा कुछ नहीं, हमारी गाड़ी तो बाहर थी. हमारे को बुलाए थे, हम देखने के लिए गए तो हमारे पे घात करे, बम लिचिंग करे हमारा. और उस्मानाबाद के है बोले तो उस्मानाबाद नहीं, धाराशिव बोलकर माल.
मी तिकडं मला ते कंपनीवाल्याचं फोन आला होता मला.
कुठे, कोणतं गाव?
हा, अं, ब्रह्मगाव ब्रह्मगाव मला गाव पण लक्षात नाही, नाही ब्रह्मत गावाचं तर नाव आहे त्याचं. मला त्याचा फोन आला की असं ते स्क्रॅपचं मटेरियल आहे, तू गाड्या घेऊन ये. मग मी म्हणलं काय मटेरियल, एवढं रात्री कसं यायचं? मला म्हणले तू म्हणजे आम आमचं जरा अर्जंट आहे म्हणले. मग मी सात साडेसात वाजता दरम्यान तिथं गेलो. तिथं गेलो मग मला तिथून अजून फोन केला त्यानं की त्या तुषार तुषार ठेकेदारनं मला व्हॉट्सअप कॉल केला की मला म्हणलं की ती तुझी गाड्या लांबच राहू दे आणि तू मोटरसायकल घेऊन मग मध्ये ये, चालत ये.
मग मी म्हणलं माझे पोरं बिरं माणूस, मग पोरांना आण म्हणले. आम्ही मग आम्ही आम्ही आमच्या गाड्या रोडवर उभा करून रोड रोडच्या ठिकाणी क- कडेला उभा केली आमच्या दोन टमटम आणि तिथं आम्ही सगळेजण चालत आलो. आणि माझी एक बुलेट होती तिथं, मी बुलेटवर आलो पुढं. मग तिथं बघितलं तर मी तिथं काहीतरी मला विचित्र वाटलं. तिथं पूर्व ते तारा काढायला होते त्यांनी, ती अं, काय माहिती ती तुषार तुषारांच्या तुषारचे चार लेबर ती पोलवर तारा.
हं.
मी म्हणलं ही काय आहे? तर म्हणलं म्हणले काय नाही म्हणले, तुम्ही घेऊन जाऊ म्हणले, सगळं आमचं मॅनेजर म्हणले, आमचा मॅनेजर, आमचे सिक्युरिटी गार्ड, आमचे सुपरवायझर सगळे मॅनेजर म्हणले, तुम्ही काय काळजी करू नका.
हं.
मी म्हणलं नाही रे बाया, आपलं चलत नाही.
हं.
मग मला म्हणलं की मग का चालत नाही? म्हणलं दोन नंबरचा विषय. मग मला म्हणलं की तुम तुम्ही आतंकवाद्या हो होऊ शकता, मग दोन नंबरचं मटेरियल घेऊ घेऊ शकत नाही का? मग जी मारहाण चालू केली आम्हाला. मग ती तिथं कमीत कमी ती अं, प- ती कंपनीचे लोक एक आठ आठ दहा लोक होते, त्यांनी सगळे आम्हाला प- नुसतं मारामार केली. नंतर गाव जमा झाला का नुसतं गाववाल्यांनी नुसतं मारलं, असलं मारलं, अमानुष मारलं की मा- अमानुष. अक्षरशः माझ्या छातीवर बसून आता दोघांनी नाडा दाबलाय. मी माझा दमदाच होतो, मी सोडा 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 म्हणत होतो तरी सोड सोडा पो- पोरांना तर असलं मारत होते. काय करावं, काय नेमकं काय आमचं चुकलं? तुम्ही आमच्या आमच्या मग ती गाववाले, गावात कोण लोक माहीत नाही, गाववाल्यांनी तर फक्त म्हणले तुम्ही आमचे नाव न- धर्म विचारून मारतो, आम्ही तुम्हाला नाव विचारून मारतो म्हणून बेदम मारहाण केली. त्यांनी मला फोन बी केला की वजन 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 सामान आहे आणि माणसाचा जास्त घेऊन या म्हणून.
हं. ठीक आहे. जे दोन टमटम आहेत ते कुठं होते?
ती रोडच्या त्या स्पॉटपासून कमी निदान एक तीन किलोमीटर लांब होते. आणि त्यांनीच मला म्हणले की गा- रोडच्या कडे तर आमच्या गाडीमध्ये आम्ही माल- म- म- आम्ही वाहतूक करतो, तुमच्या गाडी तिकडे जाऊ द्या.
तुमचं
तुषार आणि ते जे लेबर लेबर लोकांनी.
ठीक आहे. मग आता तुमची काय मागणी आहे?
माय मागणी आम्हा आम्हाला फक्त एक भेट न्याय भेटावा. आणि आम्हाला एक विशेष म्हणजे काय झालं माहिती आहे, गावाला आम्हाला चोर आहे, आम्ही आम्ही चोर आहोत या आरोप असा असे आमच्यावर आरोप केले आज की तुम्ही तुम्ही चोरी करायला आलता हो. मग मी जर चोरी करायला मग तिथं गाडी गाडीमध्ये मटेरियल कुठलं कोण कोणाच्या गाडीमध्ये भेटलं, ती लोक तिथं काय करायला होते?
तुमच्या गाडीत मटेरियल नव्हता का?
नव्हतं आमच्या गाडीत काय नव्हता. तुम्ही गाड्या बघू शकता, आमच्या गाड्या तीन किलोमीटर लांब होत्या, त्यांच्याच गाडीमध्ये मटेरियल होता. मग आम्हाला लोक तुम्ही तुम्ही चोर, मग आम्हाला हे लो- गावातले लोक आले का मग ह्याने विषय ब- बदली केला आणि हे लोक चोर आहेत आणि तारा चोराला आले म्हणून आम्हाला बेदम मारण चालू केली.
किती जणांनी मारले तुम्हाला?
आम्हाला आणि इथं गाववाले मिळून एक कमीत कमी एक साठ सत्तर लोकांनी मारलं. आधी त्या बारा आठ लोकांनी मारलं, नंतर साठ सत्तर लोकांनी मारलं आम्हाला.
हो, माझ्या भावाला मी विचारलं आता, त्यानं मला सांगितलं, त्याला फोन आला होता व्हॉट्सअप कॉल, तर त्याला तिथं एक जणांनी बोलून घेतलं, मला नाव नस आठवण नाही त्याचं. तर त्याला तिथं बोलून घेतल्यावर मालची चौकशी म्हणजे थोडंफार त्यानं म्हटलं की आमच्याकडे स्क्रॅप आहे, आमचा धंदा आहे की स्क्रॅप आम्ही घेत आहोत, असं सेकंडमध्ये काय लोखंड वगैरे घेतो, आमचा धंदा आहे, ते बिझनेस आहे आमचा. तर माझा भाऊ, मोठा भाऊ माझा गेला तिथं, ते भोरगाव बिंबडीच्या अलीकडे एक भोरगाव म्हणून असं काहीतरी गाव आहे, तिथं गेलता ते.
कुठे गेले होते? हं.
तर त्याला विचार तिथं ते गेल्यावर त्याला विचारलं की अलीकडे या तुम्ही, तुमचे दोन्ही गाड्या घेऊन या.
तुमची दोन्ही गाड्या घेऊन या आणि तुमच्या गाड्या लांब ठेवा, लांब ठेवा. आणि ते जे कोण आहे ना ती मॅनेजर, एक आमचा छो आमच्या घरची गाडी आहे, एक छोटा ती, सहा जण गेलते.
काय काय घेऊन गेले होते? ठीक आहे, किती जण गेले होते? ठीक.
मग हां, मग माझ्या मोठ्या भावाला विचारलं, मग तुम्ही किती जण गेलता? त्यानं म्हणलं सहा जण गेलता. तर मग पुन्हा काय झालं, मी विचारलं त्याला, तर त्यानं म्हटला की मला फोन लावून बोलविले आणि गावातले दोन जण आले आणि कोणतरी दोन जण अजून होते आणि एक मॅनेजर होता तिथला. तर त्याने बोलवून घेतले. माझा मोठा भाऊने आधी माझा मोठा भाऊ गेला बुलेटवर, माझी बुलेट घेऊन स्वतः माझा मोठा भाऊ गेला. पुन्हा गाड्या बोलवून घेतल्या त्यानं अर्ध्या तासानं. आधी मग त्याला मध्ये घेऊन गाड्या आले का विचारले त्यानं. मग त्या माझ्या मोठ्या भावानं सांगितलं हां आले गाड्या, तर तिथं लावा म्हणले, थोडा लांब गाडी गाडी लावून पुन्हा इथं या म्हटले तुम्ही. तर माझा भाऊनं विचारलं त्याला की माल कुठं आहे, माल दाखवा आम्हाला आधी, मग आम्ही तिथं येत आहोत. तर त्यानं त्याला तिथं नेलं, त्या माणसाने माझ्या मोठ्या भावाला तिथं नेलं. मग त्याला विचारलं हे माल कशाचा आहे माझ्या मोठ्या भावानं, तर त्यानं सांगितलं की हे तार आहे ती, असे बंडल आहे ती, तुम्ही डायरेक्ट गाडी आणा इथं, नाहीतर आमची गाडी आहे, आम्ही क्रॉसिंग तुम्हाला तिथं क्रॉसिंग करून देत आहोत असं म्हटलं.
हं, हं,
माझ माझ्या मोठ्या भावानं काय सांगितलं, हे दोन नंबर माल आहे, आम्ही घेत नाहो.
हं,
तर त्यानं म्हटलं का घेत नाहो तुम्ही? तर नाही बोले आम्हाला काहीतरी बिल बिल द्या, आम्ही तेव्हा घेत आहो हे.
हं, हं,
तर त्यानं म्हटलं नाही नाही तू कसं घेत नाही, तुला घ्यावंच लागतंय.
हं.
माझ्या मा मोठ मोठ्या भावानं मला असं सांगितलं आता सध्या. तर आता त्याला मग दोन गाड्या तिथंच आहे ती, माझ्या गाड्या मी जाऊन बघितले, माझ्या गाड्यात काही सामान नाही तिथं.
फोटो वगैरे आहेत गाड्यांचे?
हां आहे ती ना, दोन फोटो काढलेले आहे ती, गाड्या खाली आहे ती टोटल.
गाडी खाली आहेत तुमची? कोणाची गाडी भरलेली होती मग?
ती पिकअप होता ना एक तिथं, ते ती मॅनेजरचाच होतं बहुतेक, हा पवन चक्कीवाल्याचाच होतं.
ते कोणाचा होता पिकअप? ते पवन चक्कीवाल्यांचाच होता. ठीक आहे, मग आता मागणी काय आहे तुमची?
काय आम्हाला न्याय पाहिजे फक्त.
किती लोकांना मारलेलं आहे?
सहा जणाला मारलंय टोटल.
किती लोक होते मारणारे?
ते आधी चार आठ होते आधी, पुन्हा पूर्ण गावच आलं, ते चोर आहे चोर आहे असे म्हणून पूर्ण गावच आला.
हं. म्हणजे कोण अफवा पसरली अशी?
हम्म
अ- अशी अफवा कोण पसरवली चोर आहेत म्हणून?
ते तीन जण होते ना, ते संदीप काहीतरी नाव होते त्याचं, ते एक होता, अजून दोन जण होते.
हं, हं. मग त्याने अशी अफवा पसरवली की चोर आहेत म्हणून.
हा चोर आहे ते म्हणून ते आले आमच्याकडं. मग त्यांच्याकडं माझा भाऊ सात वाजता गेलता आधी, पुन्हा त्यानं फोन लावून त्याला सांगितलं की गाड्या घेऊन ये माझ्या मोठ्या भावानं.
किती वाजता गेले होते माल आणायला? ठीक आहे, मग आता मागणी काय आहे तुमची?
काय आम्हाला न्याय पाहिजे फक्त.